नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच काँग्रेसच्या गोटातून एक महत्त्वाची बातमी येते, कारण Congress नेते सोमवारी मुख्यमंत्र्यांना भेटण्याच्या तयारीत आहेत. महाविकास आघाडीमध्ये सत्तेत सहभागी असुनही Congress नेत्यांना विचारात घेतलं जात नसल्यानं ते नाराज झालेले आहेत. Balasaheb Thorat, अशोक चव्हाण यांच्यासह काँग्रेसचे मंत्री मुख्यमंत्र्यांना भेटणार असल्याचं कळतंय आणि त्यामध्ये नाराजी व्यक्त करणार असल्याची माहिती सुद्धा मिळते आहे. त्यामुळे सत्तेत सहभागी असून सुद्धा आपल्याला विचारात घेतलं नाही म्हणून काँग्रेसचे नेते नाराज आहेत. विवेक कुलकर्णी आपले प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. विवेक, एकीकडे दावा केला जातोय महाविकास आघाडीच्या नेत्यांकडून, म्हणजे राष्ट्रवादी असेल किंवा शिवसेना असेल, महाविकास आघाडीमध्ये सगळं काही आलबेल आहे. मात्र काँग्रेसची ही नाराजी बघितली तर कुठेतरी सत्तेच्या ह्या गाडामध्ये, सारीपाटामध्ये राष्ट्रवादी Congress आणि शिवसेनाच मातबर असल्याचं दिसतंय. काय सांगाल एकंदरीत या घडामोडींबद्दल?
हे सरकार स्थापन झाल्यापासून सातत्यानं हेच चित्र दिसतंय की एकीकडे राज्याचे मुख्यमंत्री शिवसेनेचे आहेत आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचा रिमोट कंट्रोल या सरकारवर आहे अशी चर्चा आहे. आणि ही चर्चा आता साधार आहे हे स्पष्ट झालं आहे, कारण परवाच राज्याचे महसूल मंत्री आणि काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष यांनी निर्णय प्रक्रियेमध्ये काँग्रेसला महत्त्व दिलं जात नसल्याची जाहीर तक्रार केली आणि ऑल is not वेल हे स्पष्ट झालेलं आहे. या सरकारची स्थापना झाली तेव्हापासून मंत्रिपदाचा विषय असेल त्यात आपल्याला डावलले गेल्याची काँग्रेसची भावना आहे. त्यासोबतच नुकताच विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये देखील काँग्रेसला 2 उमेदवार द्यायचे होते, पण त्यांना एक उमेदवार मागे घेण्याची विनंती शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसने केली. त्यानंतर काँग्रेसला माघार घ्यावी लागली. त्यासोबतच आपण बघतो अनेक वेळा की बाळासाहेब ठाकरे स्मारक दादर इथलं आहे, तिथं अनेक वेळा मुख्यमंत्री uddhav thackrey असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांच्या बैठका होतात आणि त्यातले राज्यासंदर्भातले अनेक महत्त्वाचे डिसिजन्स घेतले जातात असं दिसून आलेलं आहे. मात्र ह्या सगळ्या प्रक्रियेत Congress कुठं आहे असा प्रश्न देखील विचारला जातोय आणि म्हणूनच काँग्रेसच्या नेत्यांनी परवाच्या दिवशी एक बैठक घेतली होती. सुनील केदार जे काँग्रेसचे मंत्री आहेत त्यांच्या निवासस्थानी ही बैठक झाली आणि या बैठकीमध्ये काँग्रेसला निर्णय प्रक्रियेमध्ये महत्त्व दिलं जात नाहीये अशी सगळ्याच मंत्र्यांनी तक्रार केली आणि त्यानंतर हे सगळे मंत्री आता मुख्यमंत्री uddhav thackrey यांची भेट घेणार आहेत आणि आपलं काय म्हणणं आहे त्याबद्दल सांगितलं ते उद्धव ठाकरेंना सांगणार आहेत. पक्षाची ध्येय धोरणं असतील किंवा निर्णय प्रक्रिया असेल ह्याचा सरकारमध्ये विचार केला जात नाही. विशेषतः अनेक वेळा सरकारी अधिकाऱ्यांचं अधिक महत्त्व आहे आणि मंत्र्यांना कमी महत्त्व दिलं जातं अशी देखील एक तक्रार काँग्रेसच्या मंत्र्यांची आहे आणि या सगळ्या तक्रारींचा पाढा ते आता मुख्यमंत्री uddhav thackrey यांच्यासमोर वाचून दाखवणार आहेत. अर्थात याच्यानंतर तरी काँग्रेसच्या नेत्यांची मंत्र्यांची नाराजी दूर होते का हे पाहावं लागेल. संदीप.
अगदी, आणि या सगळ्याचे अपडेट तुमच्याकडून जाणून घेत राहणार आहोत. तुर्तास धन्यवाद विवेक, तुम्ही दिलेली आहे संपूर्ण माहितीबद्दल.
यानंतर बघूया पुढची बातमी. चक्रीवादळाच्या तडाख्यातून आम्हाला सावरू द्यायचं असेल तर आधी राजकीय दौरे थांबवा अशी विनंती शेकापचे नेते जयंत पाटील यांनी केली आहे. रोज एक मंत्री आणि विरोधी पक्ष नेत्यांचा दौरा होतोय. प्रशासनानं दौरे नियोजन करायचं की लोकांना मदत करायची असा संतप्त सवाल पाटील यांनी उपस्थित केलेला आहे.
की जी झाडं पडलेली आहेत,
आपण बघितलं की श्रीवर्धन असेल, अलिबाग असेल, रायगड जिल्हा असेल, या संपूर्ण कोकण किनारपट्टीवर निसर्ग चक्रीवादळानं थैमान घातलं आणि या सगळ्यामध्ये मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं. लोकांच्या घरांचं नुकसान झालं, लोकांच्या शेताचं नुकसान झालं, फळबागांचं नुकसान झालं. आणि यानंतर मुख्यमंत्र्यांनी दौरा केला, शरद पवारांनी दौरा केला, देवेंद्र फडणवीस यांनी दौरा केला आणि हेच दौरे आता थांबवा अशी मागणी शेकापचे नेते जयंत पाटील यांनी केलेली आहे. काय म्हटले जयंत पाटलांनी बघूया.
निसर्ग चक्रीवादळ येऊन जवळपास आठवडा पूर्ण झाला आहे आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अजूनही ग्रामीण भागात जी मदत खऱ्या अर्थानं पोचायला पाहिजे ती अजूनही पोचत नाहीये. मंत्री असो किंवा विरोधक असो, दौरे खूप चाललेत, पण खरी मदत अजूनही पोचायला बराच वेळ आहे. आपल्यासोबत भाई जयंत पाटील आहेत, आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भाई, काय अवस्था आहे सध्या कोकणाची सगळी, रायगड आणि रत्नागिरीची?
विशेषतः या चक्रीवादळाचं जास्त नुकसान हे रायगड जिल्ह्यात झालंय. रायगड जिल्ह्यामध्ये श्रीवर्धनपासून नागावपर्यंत जो किनारपट्टी आहे त्या किनारपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणात आज नुकसान झालेलं आहे. लाखो झाडं आज पडलेली आहेत. आपण 7-8 दिवस या ठिकाणी आहात ते बघितलेलं आहे. परंतु हे झाडं पडल्यानंतर मी सातत्यानं या ठिकाणी आपल्या माध्यमातून, तुमच्या माध्यमातून सातत्यानं मी सरकारला विनंती करतोय की जी झाडं पडलेली आहेत त्याची झाडं निहाय अशी तुम्ही त्या ठिकाणी पंचनामे करा आणि ते झाडं उचलण्याची पहिली यंत्रणा करा. ती अजून काही ते प्रभावीपणे झाली नाहीत आणि त्या पद्धतीनं आज सुद्धा जी झाडं उचलायला पाहिजेत तर एका वाडीत, मी आता माझ्या वाडीत आहे, घरासमोर आहे, तुम्ही बघता झाडं किती पडलेली आहेत. गेले 8 दिवस मी वाडी माझी साफ करत होतो आणि म्हणून या सगळ्या गोष्टीचा विचार केल्यानंतर आज शासकीय यंत्रणा चांगल्या प्रकारे काम करते. मी सातत्यानं करोनापासून सांगत आलेलो आहे आणि आज सुद्धा ती करते आहे. पण आज अडचण झाली आहे, दौऱ्यांची अडचण झालेली आहे. बाबा मुख्यमंत्र्यांनी दौरा केला की राष्ट्रवादीवाले करतात, राष्ट्रवादीचा दौरा केला की आज पुन्हा काँग्रेसवाले करतात, या तिघांनी केला की विरोधी पक्षवाले येतात. आता आम्हाला वाटतं मी या सगळ्या संकटामध्ये दौरे न करण्याचा निर्णय घेतला की या ठिकाणी बसून शासकीय यंत्रणा कशी प्रभावी राबवता येईल आणि त्यांना मिळणाऱ्या अडचणी आपण दिल्या पाहिजेत, पुरवल्या पाहिजेत, ही भूमिका माझी राहिलेली आहे.
तुम्ही जे म्हणतात की प्रशासनाने जी मागणी केली ती पुरवली पाहिजे, अजूनही विजेचे खांब नाही आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे पत्रे नाही आहेत, धान्य देण्याचं या ठिकाणी सरकारने कबूल केलं आहे, अजून धान्य पोहोचलेलं नाही आहे.
नाही, याच्यामध्ये एक गोष्ट नक्की आहे की कालपासून पोल यायला सुरुवात झालेली आहे, पोल येत आहेत.
पोल जाण्यासाठी जे रस्ते पाहिजे होते, प्रचंड झाडं पडलेली आहेत, त्याच्यामुळे वाहतुकीचं पहिल्यांदा आम्ही नियोजन करायला मागतो आहे. मी सातत्यानं जिल्हाधिकाऱ्यालयाशी, प्रांताच्या कार्यालयाशी, प्रत्येक तहसीलदारांबरोबर मी स्वतः संपर्क साधत आहे आणि त्याच्यामध्ये मी त्यांच्याबरोबर कुठल्या अडचणी आहेत त्या बघतो आहे.
यानंतर एक